थोडा करते. हां, बस. आता की नाही तुझा तेजस. महात्मा गांधीजी यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी असहकार चळवळ, दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह केला असं म्हण. एवढं वाक्य म्हण. ध्यानात राहते तुला? ध्यानात राहते?
तेवढं होत नाही.
अक्षर राहते. महात्मा गांधीजी यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वेगवेगळ्या चळवळी केल्या.
महात्मा गांधी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वेगवेगळ्या चळवळी केल्या.
महात्मा गांधीजी यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वेगवेगळ्या चळवळी केल्या.
महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वेगवेगळ्या चळवळी केल्या.
नमस्कार, माझे नाव ओंकार मिदगर आणि मी आज तुम्हाला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी मिठाचा सत्याग्रह करून इंग्रजांनी मिठावर लावलेला कर कमी केला.
सत्याग्रह करून स्टार्ट.
नमस्कार, मी अक्षरा झुरे.
आपल्यासमोर
आपल्यासमोर गांधीजी बापू यांच्याबद्दल दोन शब्द व्यक्तित करणार आहे. महात्मा गांधी यांनी चळवळी स्वदेशी महात्मा गांधी यांनी स्वदेशी चळवळीचा पुरस्कार पुरस्कार सुरू.
पुरस्कार स्टार्ट.
नमस्ते, मी संजय मामनकर महात्मा गांधीविषयी दोन शब्द व्यक्तित करणार आहे. महात्मा गांधीजी यांनी चरख्यावर सूत, त्या सुताचे कपडे करून तेच कपडे स्वतः.
महात्मा गांधीजी यांनी आज राष्ट्रपिता महात्मा गांधीजी तसेच लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त इयत्ता सातवीचे व इयत्ता दुसरीचे, त्यानंतर इयत्ता चौथीचे जे जे विद्यार्थी इथे जमले, त्यानंतर आमच्या शाळेचे चिंतामणी भाऊ तसेच डॉक्टर रणवीर इथे जमल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. तसेच महात्मा गांधीजी यांच्याविषयी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाषणे केले त्यांचीसुद्धा मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.